खालापूरला रस्ते, पाणी आणि वीज अशा विविध सुविधा पुरवल्या गेल्या आहेत. मात्र नागरिकांची सांस्कृतिक भूक भागवली गेली नव्हती. त्यासाठी लोकांना मुंबई, नवी मुंबईत जावे लागत होते. मात्र नगराध्यक्ष शिवानी जंगम यांनी खालापूर शहरात खालापूर महोत्सवाचे आयोजन करून ती भूकही भागवण्याचे कार्य केले, असे गौरवोद्गार आमदार सुरेश लाड यांनी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी काढले.
खालापूर महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवारी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले.
स्वागतम सुस्वागतम.
यावेळी लेझिम पथकाने केलेले सादरीकरण, बॉडी बिल्डरनी दिलेल्या पोजेस तसेच ढोल ताशांच्या पथकांच्या सादरीकरणामुळे संपूर्ण वातावरण उत्साहवर्धक झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार सुरेश लाड म्हणाले की खालापूर हे तालुक्याचे ठिकाण असतानाही शहराचा ज्या पद्धतीने विकास व्हायला हवा होता तो होऊ शकला नव्हता. आजूबाजूची खोपोली, रसायने ही गावे औद्योगिकरणामुळे चांगली विकसित झाली. खालापूरसाठी आवश्यक निधीही आपण उपलब्ध करत आहोत. एकीकडे शहराचा विकास होत असताना लोकांची सांस्कृतिक भूक भागवली गेली नव्हती. त्यासाठी लोकांना मुंबई, नवी मुंबईत जावे लागत होते. मात्र नगराध्यक्ष शिवानी जंगम यांनी खालापूर महोत्सवाचे आयोजन करून ही भूकही आता भागवली आहे, असे आमदार लाड म्हणाले.
असताना जी काही आमची सांस्कृतिक भूक आहे, आमच्या मुलांनी कार्यक्रम कुठे करायचे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी कार्यक्रमासाठी कुठे जायचं, आमच्या भगिनींनी कुठल्या कार्यक्रमाला वाशीला जायचं का? आता खोपोलीला एक आपलं सभागृह झाल्यानं त्या ठिकाणी आपली सांस्कृतिक भूक काही प्रमाणामध्ये शमली जाऊ शकते, परंतु साऱ्यांनाच खोपोलीमध्ये जाणं काही शक्य नाही आणि म्हणून खालापूरमध्ये काही असे वेगळे कार्यक्रम, उपक्रम घ्यावेत या उद्देशानं आज आपण खालापूरच्या या भूमीमध्ये ज्या याला आपण पटांगणाला नाव दिलेलं आहे महेश राठी आणि नारायण भोसले पटांगण, या ठिकाणी येत्या 2 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये आपल्या स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्याची एक चांगली संधी त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे.
खालापूर महोत्सवात कलाकारही स्थानिक आहेत. आपल्याला made in America, made in Japan असे ऐकण्याची सवय असते, मात्र इथे मेड इन खालापूर ही संकल्पना राबवली गेली आहे, असे सांगत आमदार सुरेश लाड यांनी नगराध्यक्ष शिवानी जंगम यांचे कौतुक केले.
आपल्याला एक सवय झालेली आहे made in Japan, made in England, made in America वापरण्याची, परंतु खऱ्या अर्थानं तुम्ही एक ही संकल्पना आणली मेड इन खालापूर, ही सगळ्यात महत्वाची आहे असं मला वाटतं.
खालापूरमध्ये नगराध्यक्ष शिवानी जंगम यांनी खालापूर महोत्सव सुरू करून एक नवीन पायंडा पाडला आहे. या महोत्सवातून नवीन काहीतरी घडणार आहे. शहरात महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यक्रम राबवल्याबद्दल जिल्हा परिषदेचे सदस्य नरेश पाटील यांनी आयोजकांना धन्यवाद दिले.
कार्यक्रमातून आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये एक चांगलं दिशा देण्याचं काम या उद्देशाने घडवला जातो. त्यातलं मला ताई असं वाटतंय की आपण हा जो कार्यक्रम या खालापूर नगर परिषदेमध्ये नव्याने या शहरामध्ये सुरू केला आहे, ते निश्चितच या कार्यक्रमातून आपल्या या शहरात नव्हे तर आपल्या या तालुक्यामध्ये एक नवीन काहीतरी घडवण्याची संकल्पना याच्यातून निश्चित मला दिसते.
खालापूर महोत्सवाची संकल्पना सांगताना नगराध्यक्ष शिवानी जंगम म्हणाले की खालापूर तालुक्यात अनेक ठिकाणी जत्रा भरतात, मात्र खालापूर शहरात असे काहीच होत नाही. त्यामुळे खालापुरातील सर्व राजकीय पक्ष, विविध क्षेत्रातील लोक एकत्र यावे या विचाराने खालापूर महोत्सव आयोजित करण्याची संकल्पना सुचली. या महोत्सवात बचत गटातील महिलांना चांगला रोजगार उपलब्ध झाला आहे. या महोत्सवाला स्थानिक लोकांचे मोठे योगदान आहे, असे सांगत शिवानी जंगम यांनी खालापूरकरांना धन्यवाद दिले.
जल्लोषात करतात. तर खालापूरमध्ये अशी जत्रा पण नाहीये की जी जत्रेला सगळे एकत्र येतील आणि काय जे वाद असतील, राजकारणी असतील, परस्परातले हेवेदावे असतील ते संपतील, असा एकही मौका किंवा अशी एकही संधी खालापुरातल्या लोकांना मिळत नाही. आणि म्हणून हा विचार करून ही डोक्यात आलेली संकल्पना आहे की असा आपण एखादा महोत्सव चालू करावा की जी सगळ्या खालापूरवासियांसाठी एक जत्रा असेल, ज्या 3 दिवसात 4 दिवसात आपण सगळे एकत्र येऊ, आपले सगळे वाद हेवेदावे सगळे विसरून जाऊ आणि सगळे हे 3 दिवस खूप आनंदात आणि उत्साहात आपण साजरे करू. ह्या गोष्टीतनं एका हेतून हे सगळं आम्ही केलेलं आहे. बरोबर जे बचत गट आहेत त्यांना एक उभारी यावी, म्हणजे बचत गट बरेच आमच्याकडे आहेत, एक 101 बचत गट आहेत, पण आतापर्यंत त्या सगळ्या महिला कुठेतरी पैसे घ्यायचे, कर्ज घ्यायचे, एकमेकींना वाटायचे आणि त्याचं व्याज भरत बसायचं, एवढ्यावर सीमित होत्या. किंवा आमच्या इथले उद्योगधंदेवाले असतील ते कुठेतरी लिमिटेड होते. पण आज आम्ही हे जे मांडलेलं आहे साहेब, ते मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आज इथला प्रत्येक गोष्ट ही खालापूर नगरीतल्या माणसांनी साकारलेली आहे. फॉर
खालापूर महोत्सवात राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा, कबड्डी, क्रिकेट स्पर्धा यांचेही आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर आकाशपाळणा, खाद्य स्टॉल आदीही लावण्यात आले आहेत. त्यामुळे खालापूरसह तालुक्यातून लोक मोठ्या प्रमाणात या महोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी येत असल्याचे पाहायला मिळते. Bureau report, Sanwad Marathi.